Good evening friends. आज पुन्हा आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर असा नवीन ज्ञानवर्धक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आजच्या व्हिडिओचं टायटल, शीर्षक आहे साईट वर्ड्स. आता नेमकं इंग्रजीमध्ये साईट वर्ड्स कुणाला म्हणतात? इंग्रजीमध्ये जे शब्द दिलेले असतात आणि ते शब्द दिसता क्षणी विद्यार्थी लवकरात लवकर वाचतात किंवा असे शब्द इंग्रजीच्या वाक्यरचनेमध्ये, मग ती वाक्यरचना मोठी असेल, ती वाक्यरचना छोटी असेल, तर याच्यामध्ये हे शब्द वारंवार वापरले जातात. म्हणजे हे शब्द उच्चारण्यासाठी जसं आपण ॲ, ए, ई, ऑ, अ असे जे काही उच्चार करावे लागतात, तर त्यांना एक प्रनन्शिएशन आहे, त्यांना एक नियम आहे, त्यांना एक चाकोरी आहे किंवा चौकट आहे. ते शब्द त्याच पद्धतीने वाचावे लागतात. पण हे जे काही साईट वर्ड असतात, हे साईट वर्ड्स आपल्याला वारंवार वाचावे लागतात. मग एकदा का आपल्याला लक्षात आलं की हा शब्द असा वाचतात, तर त्याचा उच्चार आपल्याला लक्षात येतो. तर अशा सर्व शब्दांना इंग्रजीमध्ये साईट वर्ड्स म्हणतात. मग जी मुलं इयत्ता पहिलीमध्ये असतील, तर त्या पहिलीच्या मुलांना असे कोणते साईट वर्ड्स आहेत की जे आपण शिकवले पाहिजे, जेणेकरून इंग्रजी शब्दांचं वाचन करताना किंवा इंग्रजी वाक्यांचं वाचन करताना त्या विद्यार्थ्यांना कठीण वाटणार नाही किंवा एखादी गोष्ट त्यांना सोपी कशी वाटेल, तो शब्द सोपा कसा वाटेल, त्या दृष्टीने इयत्ता पहिलीसाठी कोणते साईट वर्ड्स असले पाहिजेत ते मी आपणास सांगत आहे. बघा, लक्षात घ्या. टी एच ई. आता याला थे, दे असं म्हणू नका. मुलांना सांगा, टी एच ई म्हणजे the. T H E म्हणजे काय? द. त्याच्यानंतर ऑफ अँड अ. आता या अला ते ॲ म्हणू शकतात, आ म्हणू शकतात, पण त्यांना सांगा की इंग्रजी वाक्यरचनेमध्ये सिंगल ए आला तर त्याला अ उच्चार करावा. त्याच्यानंतर टू, इन, is. आता काही मुलं या ईजला ईस वाचतील, म्हणजे सला काय वाचतील ते स, एसला काय वाचतील ते स. पण त्यांना सांगा, I S म्हणजे is. You, that, it, he, was. या वॉज शब्दाला देखील ते वास वा वाचू शकतात, पण त्यांना सांगा की या ठिकाणी एसचा उच्चार हा ज आहे. वॉज, फॉर, ऑन, आर. बरेचसे मुलं याला अरे वाचतील किंवा आरे वाचतील, पण त्यांना सांगा ए आर ई म्हणजे आर. ॲज.
with, his, they, I, at, be. तर या बी या शब्दाला ते बे वाचू शकतात, कारण आपण त्यांना शिकवलेलं असतं की ई म्हणजे ए चा उच्चार म्हणजे शॉर्ट ए, पण त्यांना सांगा बी ई म्हणजे बी. This, have, from. तर पहिलीला एवढे जरी साईट वर्ड्स आपण इयत्ता पहिलीमध्ये आपला पाल्य विद्यार्थी किंवा आपला स्टुडंट्स किंवा जवळपासचा कोणी विद्यार्थी विद्यार्थिनी असेल तर त्यांना हे एवढे शब्द जरी इयत्ता पहिलीला असताना सांगितले तरी बरंचसं इंग्रजी वाचन त्यांचं भविष्य सुधारणार, त्यांना अडचण येणार नाही. त्याच्यानंतर बघा, दुसरीसाठी कोणते साईट वर्ड्स असले पाहिजेत? इयत्ता दुसरीसाठी कोणते साईट वर्ड्स असले पाहिजेत बघा, बट, what. आता ते बटला बूट वाचतील, पण त्यांना सांगा की या ठिकाणी यूचा उच्चार अ होतो. But, what, some, we, can, out, other, were. आता बरेच जण या डब्ल्यू ई आर ईला वेअर म्हणतात, हे वेअर नाही, वर आहे. काय आहे? Were. All, there, when, of, use, word, how, said, and, each, she, do, there, if, right. तर हे इयत्ता दुसरीसाठी साईट वर्ड्स आहेत. पण या व्यतिरिक्त आपल्याकडे जर अजून काही साईट वर्ड्स असतील तर even you can teach these sight words to your student, to your children, to your daughter and sons. I am right? म्हणजे मी जे लिहिलेले आहेत तेवढेच शब्द साईट वर्ड्स आहेत इंग्रजीमध्ये असं नाही. तुम्ही शिकवू शकता. तुमच्याकडे जे काही लिस्ट असेल है ना, जे काही कलेक्शन असेल, अशा शब्दांचे तुम्ही शिकू शकता त्यांना. त्याच्यानंतर इयत्ता तिसरीला कोणत्या प्रकारचे साईट वर्ड शिकवले गेले पाहिजेत बघा. त्यांना सांगा which, go, me, make, like, no, just. आता या नो या शब्दामध्ये के हा जो आहे हा सायलेंट लेटर आहे. काय आहे? सायलेंट लेटर आहे. तर सायलेंट लेटर काय असतो त्याच्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे, ते सायलेंट लेटरचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. Get, him, into, so, by, my, will, your, would, then, no, about, could आणि दॅन. तर हे शब्द देखील इतकेच साईट वर्ड्स आहेत. इयत्ता तिसरीला शिकवण्यासाठी असं मुळीच नाही. तुम्ही स्वतःचे साईट वर्डची लिस्ट बनवू शकतात आणि ते लिस्ट बनवून आपल्या विद्यार्थ्यांना शिकवू शकतात. म्हणजेच मला असं म्हणायचं आहे की आपण स्वरांच्या उच्चारानुसार, लक्षात घ्या बरं का, जे व्हॉवेल्स आहेत इंग्रजीमध्ये ए ई I O U, आपण स्वरांच्या उच्चारानुसार जे काही शब्द शिकवतो ते वेगळे शब्द आहेत आणि त्या वेग त्या शब्दांना सोडून इंग्रजीमध्ये जे काही उर्वरित शब्द असतात की ते तसेच असतात, त्यांचा तसाच उच्चार होतो, तिथं कोणताही प्रनाऊन्सिएशन रूल्स काम करत नाही. अशा सर्व शब्दांना साईट वर्ड्स म्हणतात. असे साईट वर्ड्स आपण आपल्या मुला मुलींना, विद्यार्थ्यांना, पाल्यांना शिकवलं पाहिजे, जेणेकरून त्यांना इंग्रजी वाचताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी येणार नाहीत. व्हिडिओ आवडला असेल शंभर टक्के लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा. Thank you very much. धन्यवाद.